अंदर काय क्या पूरा तू पूरा पैर नीचे तेरा सांस लेने को जम रहा है क्या? <laughs> पला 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 पला, चपला गेल्या, चपला गेल्या, आईला चपला गेल्या, हे चप्पल गेली बघ आईला. ए आईला मराठी दी. माझ्या गर्लफ्रेंडचा नाव काढतो बघा, अक्षयचा ए. आणि goa मध्ये फुल पार्टी चालू आहे आमची. हे बघा इकडे हुक्का pot, red label, red bull, लगाव गाना सांगू ग बावर मांडीला गानाच्या भोवती जमल्यान सया बाया झिम्मा फुगडी न पेल केलं ते.
येऊ ना अजून दोन दोन आठ दिवसांनी येऊ घरी.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता goa चा आहे तिसरा दिवस ना, आता मस्त फ्रेश वगैरे झालोय. तर आता बघू आज कुठं जायचे. दोन दिवस जाम मजा केली, कोणी ब्लॉग बघितलं नसेल दोन दिवस पहिले तर जरा लवकर बघा. तर चला मित्रांनो पहिले जाऊ नका तर पेट पूजा करू, खाऊ वगैरे. तर चला पुन्हा ब्लॉग बघा आजचा. तर चला तर चला गाडी आम्ही चाललोय पायी पायी, कारण गाडी काढली नाही बोललो कसं ट्रॅफिकवाले पकडला बिकडला तर कारण हॉटेल तो जेवायचा बाजूलाच आहे. मस्त आता आम्ही चाललोय घरं बघत बघत. तर चला आता हॉटेलकडे जाऊ. तर चला काही आता आपल्या हॉटेलला आलोय आपण इकडं. तर जाऊ आता आतमध्ये, मस्त काहीतरी खायला मागू. सकाळ सकाळी नाश्ता करता चांगला एक नंबर. चला काही चला आता आमची ऑर्डर आलेली आहे. तर आता आम्ही मागवले पनीर, छोले आणि चपात्या. सकाळी मस्त नाश्ता करायचा व्हेज, नंतर मग बघू चिकन बिकन बीचवर जाऊ आपण. चला पण काही जेवण वगैरे करू, जेवण वगैरे नाश्ता करू, मग नंतर भेटू तुम्हाला. चला तर काही तर आता आम्ही घेतले नाश्ता करा. इथं पनीर आणि इथं काजूची भाजी आहे ना. व्हेजला एवढी भारी टेस्ट आहे ना, एवढी चिकनला पण टेस्ट नाही, एक नंबर टेस्ट आहे. चला खाऊन घेऊ पटापट. गाडी इकडे पाऊस आला म्हणून आम्ही थांबलो इथं. बघा आता पाऊस आले बघा, म्हणून थांबलो जरा. आणि आकाश पडायला काय माहित नाही, दोन दिवस काय पाऊस नव्हता ना, आता पाऊस चालू झाला नंतर बघा डेंजर आहे बघा. तर चला काही आता पाऊस गेले ना, मस्त क्लायमेट कुठं आपल्याला तू. तर चला काय आता चालू आम्ही रूमवर जाऊ ना, पाच सहा वाजता बीच ना दुसरीकडे फिरायला जाऊ, कारण दुपारचे फिरायला वैताग येतं. जरा घरी जाऊन कसं आराम बिराम करू आपण. तर चला तर चला काही आता आम्ही पोहोचलो आमच्या रूमवरती.
तर चला, हा इथं आता एवढं बरं वाटतं ना, मस्त ए सी मध्ये. आम्ही टाइमपास काय काजू बदाम, बदाम नाही काजू आणला टाइमपास. चला काही जरा आराम बिराम करू जरा मस्त, आणि मग संध्याकाळी जाऊ फिरायला. तर चला काही मस्त संध्याकाळच्या वाजला साडेसहा ना, आता आम्ही चाललोय बीच वरती ना. तो आकाश गेले सलून मध्ये केस कापायला शिफ्टिंग करायला ना. आम्ही मस्त झोप काढली उलट नाही न सांगता गेला आम्हाला. तर आता जाऊ याला सलून मधून उचलू पहिले ना, मग बीचवर जाऊ फिरायला. मस्त पाऊस असा मो- मोसम झालाय. तर चला काही जाऊ पहिले तिकडं आणि तर चला काही पटापट जाऊ आणि मग याला उचलू आपण. तर काही आता goa मध्ये आलो ना, शर्टच नव्हता घालायला, तर मी मस्त शर्ट घेतलं एक नवीन इकडं. बोलो फोटोशूट करू याच्यावरती. तर चला ह्यो आता जरा अं, उद्यासाठी घालतो मी ह्यो. तर चला गाईच घेतला आता शर्ट. यायला डेंजर आहे. हो मेला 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 मेला. ओय, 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 बाबा, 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 बाबा. पला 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 पला. ये. चप- चपला गेल्या, चपला गेल्या, आईला चपला गेल्या. हे चप्पल गेली बघ. आईला डेंजर बाबू. अखेर चपला वाहून गेल्या.
आला आपण भेटूया काय.
बघ, आलं वाहून आलं. ए आईला ए मराची ती. अरे नका रे आईला मी. ये निकल ना मोटो. <laughs> ये अंदर का है क्या पूरा? तू पूरा पैर नीचे तेरा, सांस लेने को जम रहा है क्या? <laughs> अरे क्या करती है इसको? खड्डा कितना बड़ा किया है? खड्डा बड़ा है, डेंजर रे. <laughs> स्माइल तो कर. आले <laughs> खतरनाक खतरनाक, एक नंबर. काही याचे बघा हाल केले. <laughs> एक नंबर. एक जमिनीच्या आतमध्ये घुसलो यो. यो पाणी आलं गे. हा एक नंबर. गर्लफ्रेंडचा नाव काढतो बघा.
अक्षय तर ए आणि शांताबाई, शांताबाई माझी गर्लफ्रेंड आहे शांताबाई. स्टीफन रॉबर्ट काय नुसतं धंदर ते.
बरोबर.
दाखव तरी, बघू तरी. आईला हिरो ना रे. हा?
अरे
का कात्या वाटतं कात्या. हे आजचे हे करा की जरा हे छावा छावा दे, हे छावा दिख ना मग आजी.
हर्षद मागवला, हर्षद मध्ये.
काही बोला पटापट, कुठले दारू आणू बोला तुम्हाला.
हे तीन टक्कर. कदंबा एक सार,
कमेंट करा, कमेंट करा मला. हे बघा, हे आणू का हे आणू, कोणाला पाहिजे असेल तर पटापट मला कमेंट करून ठेवा, लगेच घेऊन येतो.
कदंबा एक सार, कदंबा एक सार.
तर गाईच मस्त स्टेटनी मिटिंग केले आणि तयारी बियारी केली एकदम.
थांबा ना.
मेकअप
टिकला.
टिकला टिकला आहे का सलून मध्ये त्या आईला.
नाही.
तर गाईज चला आता आम्ही चाललो बीच वरती. गाईज आता आम्ही बीचच्या इथं आलोय. एवढी हवा सुटले ना इथं, मस्त आता बीच वरती जाऊ आता.
उरून जशा बाली माग.
हा तर चला काही बीचवर जाऊ ना, बीच वरती पार्टी करू आपण. तर चला गाई जो आज पण आले इथं, पक्का पैसा कमवतो वाटतं इकडे हो.
रोज रोज येत इथं.
बघा हवा हालतच नाही.
प्रत्येकाचं वीस वीस रुपये.
घे पैसे, घे पैसे घे. नाही घेते, नाही घेतले त्यांनी.
मला पाचशे टाकले काय?
<laughs>
प्रत्येकाचं वीस वीस रुपये दिवसाला काही घेत्यात.
चला काही जाऊ आता, खूप पैसा कमवत असेल हो. तर गाईज आम्ही बीचवर गेलो ना, काहीच गर्दी नव्हती, तर आम्हाला वैताग आला. तर आता आम्ही आलो आपल्या हॉटेलला.
आम्हाला हॉटेलवाल्याने फोन केला स्वतः
हा, हॉटेलला बोलतो तुम्ही आहे की नाही आज, नाही तर मस्त पार्टी करू आता, नंतर मग रात्री बीचवर जाऊ.
फ्री आहे आम्हाला.
हा, आज पार्टी फुकट आहे आम्हाला इथं. तर चला काही मस्त इथं खाऊ पिऊ आणि मग बीचवर जाऊ रात्री मजा करा. गोव्यामध्ये फुल पार्टी झाली आमची. हे बघा इकडं हुक्का pot, red label, red bull, लगाव गाना सांगू ग बावर मांडीला गानाच्या भोवती जमल्यान सया बाया निम्मा फुगरी न केलं केलं ते काय मी सांगू ग जमल्यान सया बाया.
अरे सूप घेती हात सूप घेती, ए सूप घेती हात सूप घेती, हाते लावताना ग ज्योती. ए काय मी सांगू ग बाबर मांडी लागनाच भोवती, जमल्यान सया बाया जिम्मान बुगरी न केलं केलं ते कसा काम.
येऊ ना अजून दोन दोन आठ दिवसांनी येऊ घरी.
दीड दीड वाजता आमची ऑर्डर आले ना, मस्त झोपलो होतो, एवढी भूक लागली होती ना की काय ते मागव ऑनलाईन. तर आता आम्ही ऑनलाईन खायला मागवले मॅगडीमधून. तर आता तो डिलिव्हरीवाला आलाय, तर आता त्याच्याकडे जातो ना आपला पार्सल घेतो. तर चला काही पार्सल आपला अंकल ऐसा हाय करो इधर अपना दिखाना पड़ेगा ऊपर हो. हाँ बस. तर काय आमचा पार पार्सल आला.
पेमेंट नहीं हुआ.
कितना देने का अपने को?
Four eighty seven.
Four eighty seven. तर गाईज चला आता आम्ही याला पैसे पाठवू ना पार्सल घेऊन जाऊ. तर गाईज चला आपल्याला मॅकडी आले ना, त्याला ॲड्रेस भेटतच नव्हता, तो स्वतः फिरत होता. तर चला पण एवढी भूक लागली ना, मस्त एक दोन बर्गर चिमकवतो ना मग डायरेक्ट झोपतो, मला एक सकाळी उठतो डायरेक्ट. तर चला गाईज मी मस्त मॅकडी आणली ना. आता हे बघा मस्त मॅकडी आणली. ह्यो आमचा झोपलंय वारू, याच्यासाठी खास आणला होता ना. रात्री कसा पोरांना दिसत नाही ना म्हणून गॉगल लागतो गॉगल. हा बघा बाबा आकाश उठव ना याला, आकाश उठव ना, उठव जोरात.
बोल.
गाईज विकेट पडला वाटतंय गाईज, म्हणून गोव्याला आल्यावरती <laughs> दारव्हा कमी प्यायचा ना जरा. उठ ना गाईज. चला आता मस्त मॅकडी काढून घेऊ ना, मग मस्त जोर घेऊन नुसती. चष्मा काय उतरत नाही वाटते डोल्यावरून.
हे बघ, तेरी मेरी.
बघतो कसं ह्यो. काय एवढा रागवला बा, एवढा रागवला याला बारका, याला मोठाला पाहिजे.
हे बघ असं तुझ्या पाया भरू तुझ्या.
आम्ही मोठावाला घेतला, याला बारका ठेवला आम्ही. त्याला आम्ही बारीक घेतणार आहे. लाज वाटतं का नाही तुला?
ठीक आहे ना.
का ना दोन आहेत ना तुला
नको म्हणा, एक पण नको.
द्यायला काय याला दोन ठेवला तर आम्ही बघा एक एकच घेतले मोठा तरी पण. तर चला गाईज मस्त खाऊन घेऊ, लय भूक लागले. तर चला गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि अजून दोन ब्लॉग टाकलेले आहेत ते पण सगळे बघा. आणि जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. अजून आले तर आपले एक दोन दिवस ब्लॉग येतील अजून, नाही तर मग जर वैताग आला तर जाऊ घरी निघून. तर चला गाईज जेवढे पण नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करा, पण विसरू आणि कमेंट करून नक्की सांगा की ब्लॉग कसा वाटला. Bye bye.